धुळे जिल्ह्यात मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर दमदार आंदोलन करत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी अखेर उपोषण मागे घेतले शासनानं सर्व मागण्या मान्य केल्यानं धुळ्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ सकाळ मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आतशबाजी करून आनंद व्यक्त केला कार्यकारी संपादक गोकुळ देवरे गेल्या दिवसांपासून पाटील ठामपणे उपोषण करत मागण्या मान्य नाही झाल्या तर उपोषण सोडणार नाही अशी त्यांची भूमिका होती शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मागण्यांना मंजुरी दिल्यानंतर उपोषण सोडण्यात आले या जल्लोषावेळी माजी आमदार शरद पाटील भानुदास बगदे विनोद जगताप सुधाकर बेद्रे हरिश्चंद्र वाघ किशोर वाघ मराठा क्रांती मोर्चाचे ॲडव्होकेट दिनेश काळे गोविंद वाघ वामन मोहिते मनोज ढवळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते मराठा आरक्षणासाठी झालेला संघर्ष आणि त्यात गमावलेले जू या पार्श्वभूमीवर मागण्या मान्य झाल्याचा निर्णय ऐतिहासिक ठरत असल्याचं समाजातील नेत्यांनी संघर्ष योद्धा पाटील हे मागील दोन वर्षापासून समाजासाठी खोटखिडकीने उपोषण करत होते अनेक वेळेस त्यांनी जीवाची बाजी लावली होती आता मागील पाच दिवसापासून मुंबईमध्ये त्यांनी आमोरून उपोषण केलं सर्व समाज तिथे एकटाव एकटावलेला होता आणि शेवटी सरकारने सुद्धा या सर्व उपोषणाची उपोषणाचा विचार करून मराठ्यांच्या मागणीचा विचार करून सरकारने आठपैकी सहा मागण्या मंजूर केलेल्या आहेत ज्याच्यातच मराठा समाजाला फार आनंद झालेला आहे आणि आमच्यासाठी या मागण्या तर महत्त्वाच्या आहेतच परंतु आमचे संघर्ष योद्धा आमचे दैवत दादा जारंगे पाटील हे आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत श्री आम्ही सकल मराठा समाज हे शासनाचे ज्या उपोषणस्थळी ज्या ज्या संघटनांनी मदत केली माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय विखे पाटील साहेब समिती उपसमितीचे अध्यक्ष तसेच शिवेंद्रराजे भोसले तसेच इतर अन्य जे मान्यवर आहेत त्यांचे सकल मराठा समाज आभार मानतो आज आमच्यासाठी साडेतीनशे ते चारशे वर्षानंतर आमचे छत्रपती हे मनोज मनोजदा जरांगे यांच्या रूपामध्ये आमच्यासाठी अवतरलेले आहेत आज हे मनोजदा जरांगे हे संपूर्ण मराठ्यांकरती घडिता छत्र छत्रपती म्हणूनच आहेत जय जिजाऊ जय युवराज